जय महाराष्ट्र भावांनो, नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. मित्रांनो बघा, या ठिकाणी महाराष्ट्र सुरक्षा बलांना म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बल या ठिकाणी महिलांची यादी प्रसिद्ध केलेली आहे. म्हणजे महिलांसाठी एम एस एफ भरती म्हणजे एम एस एफ भरती झालेले जे पोलीस वेटिंगला होते दोन हजार एकवीसला, त्यामध्ये त्यांना पाच हजार मुली म्हणजे पाच हजार महिला यांनी एम एस एफमध्ये भरती केलेली आहे. याची लिस्ट लागलेली मित्रांनो. या ठिकाणी आपण बघू शकता की सोळा दहा दोन हजार पंचवीसला या ठिकाणी याची लिस्ट लागली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न करतो महिलांसाठी खास करून. तर मित्रांनो, महिलांच्या म्हणजे आपल्या बहिणीसारख्या आहे, तर ताई आणि अक्का सर्वांना लक्ष द्या. या ठिकाणी जर तुम्ही मुंबईला भरतीला आले असेल, तुम्हाला सर्वांना माहीत आहे आझाद मैदान कुठे आहे. या ठिकाणी बघा, आझाद मैदानावर कधी यायचं आहे, कोणत्या तारखेला यायचं आहे, या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ ध्यान लक्षपूर्वक ऐका आणि लक्षपूर्वक पहा. तुम्हाला संपूर्ण माहिती किंवा तुमचं या लिस्टमध्ये नाव आहे असेल तर तुम्ही कोणते कोणते डॉक्युमेंट घेऊन या, कधी या, यासोबत तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशीच म्हणजे तुम्हाला. तर आपण जाऊया समोर. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी महिला सुरक्षा कंत्राटी भरती नोंदणी प्रक्रिया दोन हजार पंचवीस उमेदवारांची सूचना या ठिकाणी ही लिस्ट लागलेली मित्रांनो. या ठिकाणी आपण बघू शकता की उमेदवारांचे दिनांक नियत यादी मंडळाची संकेत या स्थळावर प्रसिद्ध झालेले आहे. उमेदवारांनी दिनांक या प्रमा यादीप्रमाणे नऊ नववा महामंडळाचे निष्कर्ष पातळी आझाद मैदान बघा, या आझाद मैदान पोलीस क्लब येथील प्रेरणा हॉल, आझाद मैदान पोलीस ठाणे जवळ मुंबई येथे हजर राहावे. दुपारी तीन वाजवा नंतर उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही. म्हणजे तीन वाजेपर्यंत तुम्ही जायचं नाही. अगोदर तुम्ही तिथं जा, एक दिवस अगोदर तिथं गेलं की सकाळी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. सर्वांनी काय काय घेऊन जायचं आहे तुम्हाला संपूर्ण माहिती देतो, सांगतो. भरती नोंदणी प्रक्रियेसाठी उमेदवारांना खर्च स्वतः खर्च हजर राहावे लागेल. तसेच भरती नो नोंदणी प्रक्रियेत केंद्राद्वारे उमेदवारासाठी कोणतीही व्यवस्था महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळाने केली जाणार नाही. तिथे तुम्हाला कोणती कोणती व्यवस्था तुम्हाला कोणी करणार नाही. तुम्हाला स्वतः तिथं पैसे खर्च करून तुम्हाला जायचं, तिथं तुम्हाला सगळ्यांना हे करून जायचं आहे. बघा, या ठिकाणी दिलेले आहे की दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी शेवटचा दिवस राहील. म्हणजे आजची तारीख आहे अठरा, अजून तुम्हाला भरपूर ता दिवस आहे महिला मंडळांना. आरामशीर या, तुम्ही आरामशीर जाऊ शकता आपले आपले डॉक्युमेंट हे करून. गैरहजर राहिल्यास त्यानंतर तुम्हाला पुन्हा प्रवेश दिला जाणार नाही. एकतीस तारखेच्या नंतर तुम्ही गैरहजर राहिला तर तुम्हाला दिला जाणार नाही. हे बघा, या ठिकाणी बघा, उमेदवारांनी दहावी बारावी गुणपत्रिका, प्रमाणपत्र, जन्म दाखला किंवा बोनाफाईड शाळेचं प्रमाणपत्र ज्या दिवशी तू वर्षी तुम्ही आले यावर्षी तर बोनाफाईड घेऊन यायचं, काय नसेल तर प्रवेश निर्गम घेऊन यायचं, टी सी घेऊन यायची, जेवढे तुम्ही अपलोड केले तेवढे घेऊन यायचं. सगळे डॉक्युमेंट तुम्ही ओरिजिनल घेऊन यायचे, कारण त्या तिथं दाखवता परत ओरिजिनल डॉक्युमेंट तिथं अपलोड करावं लागते आपल्या याच्यावर. तसेच पो तसेच सोबत पोलीस भरती सन दोन हजार एकवीसमधील मैदानी व लेखी परीक्षेत हजर राहिल्याबाबतची प्रवेशपत्र कागदपत्राचा मूळ व छायांकित प्रतीसोबत आणावेत. जेव्हा तुम्ही एक्झाम दिली होती तेव्हा वेळेचं तुमचं प्रवेशपत्र म्हणजे तिथं प हॉल तिकीट तुमचं पोलीस भरतीचं ते घेऊन यायचं यायचं सांगितलं, म्हणजे तुमचे असन किंवा नसन याची तुमची जबाबदारी आहे. त्याचबरोबर खालची तुम्ही माहिती वाचून घ्या मित्रांनो, काय काय लागतं.
या ठिकाणी परीक्षा हजर झाल्यास परीक्षा शुल्क म्हणून तुम्हाला पंधरा हजार रुपये भरणे लागेल. म्हणजे तुम्ही जर ट्रेनिंगला गेला तर तुम्हाला दहा पंधरा हजार रुपये पंचेचाळीस दिवसाची तुमचा प मूलभूत परीक्षण असतं पं पंचेचाळीस दिवसाचा, त्यामुळे तुम्हाला पंधरा हजार रुपये भरावे लागतात. पाच हजार रुपये तुम्हाला असतरी रिफंड रक्कम उमेदवारांना नियुक्ती नियुक्तीसाठी संदेश दिल्यानंतर नियुक्ती तात्काळ स्वीकारल्यानंतर व एक करार कालावधी पूर्ण केल्यानंतर परत करण्यात येईल. म्हणजे तुमचा जर एक महिना किंवा एक वर्ष कालावधी झाला तेव्हा तुम्हाला ते परत करण्यात येतं. तुमची सर्वांनी या ठिकाणी बघा, उमेदवारांनी परीक्षा पूर्ण केल्यानंतर त्यास महामंडळ नेमणूक देण्यात येते. त्यावेळी त्यांचे E F E F F E P F account तयार करण्यात येते. त्यासाठी उमेदवारांना स्वतः U A N number granted करावा लागतो. आता स जे मुलं नवीन जॉईनिंग झाले त्यांचं एक केलं असेल. त्याचबरोबर बघा मित्रांनो, आपण बघू महिलांची लिस्ट. या ठिकाणी बघा, महिलांची लिस्ट तुम्हाला दाखवतो मित्रांनो. महिलांची जी पाच हजार महिला या ठिकाणी एम एस एफमध्ये जॉईन झाल्या मित्रांनो. जर तुमची इच्छा असेल महिला मंडळा म्हणजे आपल्या बहीण बहिणीसारखं मी तुम्हाला सांगतो, तर तुमची जर इच्छा असेल तुम्ही या जॉईन करू शकता. या ठिकाणी बघा, मुंबई सी पीच्या भरपूर या लिस्टमध्ये नाव असेल, तुम्ही महिला मंडळांनी पाहिलं पण असेल, पण मग सर्व तुम्ही बघू शकता. या ठिकाणी पी डी एफ खूप मोठी आहे मित्रांनो, शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या Fouji Lovers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जाऊन ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता आणि बघू शकता आपलं नाव या नंबर या किती नंबरवर आहे. या लिस्टमध्ये पाच हजार मुला मुली आहेत. प्रत्येक जिल्ह्यातली वेटिंग या ठिकाणी घेतली आहे. पुणे, मुंबई, सी पी, नागपूर, प्रत्येक चंद्रपूर, प्रत्येक जिल्ह्यातली या ठिकाणी वेटिंग घेतलेली आहे मित्रांनो, आपण बघू शकता. ज्या कोणत्या ताईचं या ठिकाणी लिस्टमध्ये नाव असेल तर त्यांनी तात्काळमध्ये तुम्ही आपले डॉक्युमेंट घेऊन व्हेरिफिकेशनसाठी येऊ शकता, कारण तुमची प्रक्रिया खूप लवकर होणार आहे. कारण आता दोन सेंटर झाले, नानवीज आणि नानवीज आणि नागपूरला महिलांची ट्रेनिंग चालू आहे मित्र मित्रांनो. तुम्ही जर इच्छुक असाल ना महिला मंडळ, तुम्ही या नोकरीला तुम्ही जॉईन करू शकता. खूप चांगल्या प्रकारे मित्रांनो मुंबईसारख्या शहरामध्ये तुम्हाला ड्युटी करायला भेटते. तुमचं नशीब की तुम्हाला कुठेही आस्थापना भेटू शकते, तुमच्या हातामध्ये आहे, किंवा मेट्रो स्टेशन किंवा दवाखाना किंवा महानगरपालिका किंवा कॉर्पोरेशन मे कॉर्पोरेशन म्हणजे एअरपोर्ट बी तुम्हाला मिळू शकते. कुठेही तुम्हाला आस्थापना कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला मिळू शकते, तुमची जबाबदारी. तुम्हाला जर आता भरपूर मुलांना खूप चांगल्या प्रकारे ड्युटी जॉईन करतात खूप, त्यानंतर तुम्ही पोलीस भरतीसुद्धा तयारी करू शकता त्या जे ड्युटीवर जॉईन करून. बघा या ठिकाणी पाच हजार मुली आहे या ठिकाणी. तर ताईंना तुम्ही लवकर या, जॉईन करा, तुमची इच्छा लवकर या. जर आमचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला पी डी एफ जर पाहिजे असेल ना, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपला टेलिग्राम चॅनल आहे फौजी लवर, या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही पी डी एफसुद्धा डाउनलोड करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.